माझे गाणं आहे आला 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 गणपती आला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया आला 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 गणपती आला एक गाणं. आला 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 गणपती आला, आला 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 गणपती आला. वाजत गाजत हा राजा आला, आनंदी आनंद जगास झाला, गजबजा गजबजा सर्वत्र झाला. आला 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 गणपती आला, आला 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 गणपती आला, आला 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 गणपती आला. छान छान हा गणपती, सत्याचा देव गणपती. छान छान हा गणपती, सत्याचा देव गणपती, सर्वांचा देव गणपती, एकतेचे प्रतीक, प्रेमाचे प्रतीक गणपती. गणपती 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 गणपती. आला आला गजानन आला, गणपती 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 गणपती. आला आला गजानन आला, आला आला गजानन आला, आला आला गणपती आला, आला आला गणपती आला, आला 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 गणपती आला. मोदक मोदक आवडे त्यास, दिसतोय दिसतोय किती किती झकास. मोदक मोदक आवडे त्यास, दिसतोय दिसतोय किती किती झकास. पुत्र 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 महादेव पार्वतीचा पुत्र हा खास. आला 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 वक्रतुंड आला, आला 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 वक्रतुंड आला. झाला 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 सर्वांना आनंद झाला, झाला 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 सर्वांना आनंद झाला, सर्वांना आनंद झाला. आला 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 गणपती आला, आला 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 गणपती आला, आला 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 गणपती आला. ज्ञानाचा राजा बुद्धीचा राजा, ज्ञानाचा राजा बुद्धीचा राजा, होतोय होतोय सर्वत्र गणपतीचा गाजावाजा. राजा राजा हा पूर्ण जगाचा राजा. आला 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 लंबोदर आला, आला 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 लंबोदर आला. लाडका लाडका मुलांचा बाळगोपाळांचा लाडका देव आला, आला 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 लाडका लाडका मुलांचा बाळगोपाळांचा लाडका देव आला, आला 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 गणपती आला, आला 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 गणपती आला. गणराया हा गजानना हा व्यंकटेश्वरा हा, गणराया हा गजानना हा व्यंकटेश्वरा हा विद्येचा देवता हा. आवडता आवडता हा सर्वांचा आवडता हा. वाजत आला गाजत आला, वाजत आला गाजत आला, आला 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 आला, एकदंत वज्रदंत आला, आला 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 आला, एकदंत वज्रदंत आला, आला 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 गणपती आला, आला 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 गणपती आला, आला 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 गणपती आला. प्रेमळ अपार, दयाळू मायाळू फार फार, प्रेमळ अपार, दयाळू मायाळू फार फार, शक्तिशाली धैर्यशाली फार फार, तेजस्वी तेजस्वी जगाचा लाडका देव फार फार, जगाचा लाडका देव फार फार. सजत आला धजत आला, सजत आला धजत आला, आला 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 विघ्नेश्वर आला विनायक आला, आला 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 विघ्नेश्वर आला विनायक आला, आला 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 गणपती आला, आला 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 गणपती आला, आला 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 गणपती आला. वाजत गाजत राजा आला, वाजत गाजत हा राजा आला, आनंदी आनंद जगास झाला, गजबजा गजबजा सर्वत्र गजबजा झाला, आला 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 गणपती आला, आला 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 गणपती आला, आला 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 हा राजा आला, आला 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 हा राजा आला, आला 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 गणपती आला. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.